औद्योगिक नगरी असलेल्या चंद्रपूरची कन्या शारदा विजया गजानन मादे्शवार केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा 282 रँकने उत्तीर्ण झाली आहे. मुलीने IAS होण्याचे स्वप्न साकार केल्याने आई-वडिलांनी आनंद व्यक्त केला. विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे वरिष्ठ प्रबंधक तथा जिल्हा विकास प्रबंधक तथा कवी लेखक गजानन मादे्शवार यांची शारदा ही मोठी मुलगी. येथील कार्मेल अकॅडमी या इंग्रजी माध्यमाच्या कॉन्व्हेंटमध्ये 12वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर सांगलीच्या वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथून BTechपर्यंतचे शिक्षण घेतले. बालपणापासूनच IAS बनण्याचे स्वप्न उराशी बाळगून असलेल्या शारदाने BTechची परीक्षा उत्तीर्ण होताच दिल्लीत राव स्टडी सर्कल या अकॅडमीमध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षाचे क्लासेस लावले होते. तिथे नियमित अभ्यास करून IAS अधिकारी यांचे मार्गदर्शनसुद्धा घेतले. सलग 4 वर्ष राव अकॅडमीत अभ्यास केल्यानंतर केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा चौथ्या प्रयत्नात उत्तीर्ण झाली. विशेष म्हणजे 2024मध्ये चंद्रपुरातून केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण करणारी शारदा विजया गजानन मादे्शवार ही एकमेव मुलगी आहे. IASची परीक्षा उत्तीर्ण करून चंद्रपूर जिल्ह्यासोबतच तिने शाळेचेही नाव मोठे केले आहे. या यशाबद्दल तिच्यावर सर्वच स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
मी शारदाची आई आई म्हणून मला खूप आज सन्माननीय स्थितीत माझ्या पोरीने आणून ठेवलं आहे आणि मला असं वाटते की आपल्या मुलींना शिकवायचं आणि तिच्यानेच त्या मुली आपल्याला, आपल्या परिवाराला या सन्मानाच्या शिखरावर पोहोचवून देतात. त्याच्यामुळे मुलींचे शिक्षण खूप महत्त्वाचं आहे आणि आज मला माझ्या शारदाने खूप सन्माननीय स्थितीत आणलं आहे, माझ्या परिवाराला एवढा मोठा सन्मान दिला आहे, त्याच्याबद्दल मी खूप कृतज्ञ आहे आपल्या सर्वांचे. मी शब्दात व्यक्त करू शकत नाही माझ्या भावना.
ही मुलगी कुमारी शारदा गजानन मादे्शवार ही मॅट्रिकपर्यंत इथे मॅक्रॉन शाळेमध्ये शिकली. तिथे पण ती CBSE पॅटर्नमध्ये मेरिट होती. त्याच्यानंतर 12वी तिने कार्मेल अकॅडमीमध्ये केलं, तिथे पण ती मेरिट आली आणि त्याच्यानंतर मग तिने BTechला ॲडमिशन घेतली Walchand college of engineering Sangli. आणि सांगलीला 4 वर्ष घातल्यानंतर लक्षात आलं तिच्या की याच्या व्यतिरिक्तसुद्धा काही ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये करता येते. आणि सांगली, सातारा इकडचे फार मोठे प्रशासकीय अधिकारी त्यांच्या कॉलेजमध्ये मार्गदर्शन करायला जायचे. त्याच्यातले एक नागरे पाटीलसुद्धा होते आणि त्यांच्यामुळे मग ती ह्या सर्व परीक्षेकडे टर्न झाली आणि मग दिल्लीला गेली. दिल्लीला गेल्यानंतर कोविडचा 2 वर्षाचा जो काळ होता तो तिच्यासाठी अतिशय क्लेशदायक होता. त्याच्यामुळे ती परत आली. परत आल्यानंतर तिच्या लक्षात आलं की इथे डिसिप्लिन मॅटरमध्ये काही अभ्यास करता येत नाही. मग तिने परत आम्हाला म्हटलं की मी तिथे परत जाते. तिसऱ्या ॲटममध्ये ती पास झाली, पण मेन्सला अतिशय कमी मार्कांनी हुकली आणि मग चौथ्यांदा तिने ती अतिशय क्लिअर केली. ह्या एक्झाममध्ये 1105 जागा आणि 1105मध्ये तिचा आजचा रँक 285 आहे. तर आमची अशी देवाला प्रार्थना आहे की पहिलीच पोस्ट IAS अशी तिला मिळाली तर फार चांगलं होईल, कारण सर्वांची अशी अपेक्षा आहे की जवळपास 300 ते 325पर्यंत IAS मिळायला पाहिजे.
तिच्या यशाचं श्रेय आम्ही तिलाच देतो आणि दिल्लीला जे तिचे अतिशय चांगले कोच होते त्या सर्वांना देतो, कारण अभ्यास किती करायला पाहिजे, कसा करायला पाहिजे आणि किती डेडिकेटली करायला पाहिजे हे तिच्याकडून खरंच शिकायला पाहिजे. ती 4 वर्षात तिने कुठलेही टीव्हीचे प्रोग्राम बघितले नाही, लागणे नाही, बारसे नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, फक्त अभ्यास एक अभ्यास एवढंच काम केलं. आणि आधीपासून तिची इच्छा होती की प्रशासकीय सेवेमध्ये जायचं. याचं एक अतिशय चांगलं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. चंद्रपूरला माझे मित्र कलेक्टर होते निरंजन कुमार सुधांशू. मी त्यांच्याकडे एकदा गेलो होतो, त्यांनी आमच्या म्हणून एक चित्र काढलं होतं. त्या चित्रावर त्यांनी साईन केली आपली. त्या साईनमध्ये ॲम्बेसेडर कार आणि त्याच्यावर एक असा दिवा होता. मग त्या कलेक्टर साहेबांनी विचारलं, बेटा ये क्या है? तर त्यांनी सांगितलं की ये आपके पोर्च में जो गाडी खडी है ना, उसकी साईन है ये. मग त्या कलेक्टर साहेबांनी म्हटलं की विजन ऐसी रखो. आणि तेव्हापासून तिच्या लक्षात आलं की ही अशीच विजन आपल्याला ठेवायची आहे. त्यांनी सही केलेला कागद आजही माझ्याकडे आहे. आणि तिचं सिलेक्शन झाल्यानंतर ते आता लँड कमिशनर आहे पुण्याला. सर्वात आधी तिला फोन केला त्यांनी, कलेक्टर साहेबांनी, म्हणजे आताच्या कमिशनर साहेबांनी, की बेटा आपका सिलेक्शन हो गया और मेरी जो साइन वाली जो कॉपी है वो सच में बताना, आपके याद में रखना.